आज काय बेत बनवला आहे तर आज बनवलेला आहे मस्त अशी लसणाची चटणी, उडदाची आमटी आणि त्याचबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी, इंद्रायणी भात आणि कांदा लिंबू सोबत तर आहेतच. तर कसं बनवलं चला पूर्ण व्हिडिओ बघूयात. तर इथे मी डाळ घेतलेली आहे, पाववाटीपेक्षा थोडी जास्त मी डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला कुकरला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. एक ग्लास पाणी घातल्यानंतर कुकरमध्ये देखील मी थोडंसं पाणी खाली घातलेलं आहे आणि त्यानंतर हा डब्बा कुकरमध्ये ठेवून दिला. झाकण लावायचं आहे आणि याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. डाळ चांगली गळेपर्यंत शिजली पाहिजे इतपत आपल्याला हे कुकर गॅसवरती ठेवून शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आता लसणाची चटणीसाठी मी काय काय घेतले. मी इथं बेडगी मिरची घेतलेली आहे, त्यानंतर मी काश्मीरी लाल मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, यांच्या बिया पण काढून घेतलेल्या आहेत आणि हा लवंगी मिरच्या देखील इथे घेतलेल्या आहेत. तिखट पण पाहिजेच ना. तर ह्या सगळ्या मिरच्यांमधल्या मी बिया बघा बाजूला काढून घेतलेल्या आहेत. तर ह्या बिया काढून त्यानंतर ह्या ज्या मिरच्या आहेत आपल्या त्या गरम पाण्यामध्ये मी घातल्या आणि उकळायला ठेवलेल्या आहेत. तर पाच मिनिट जवळजवळ हे उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून द्यायचं आहे. आता उडदाची आमटी बनवायची, त्यासाठी मी काय काय घेतले. इथे बघा लसूण घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी खोबरं घ्यायला विसरले, पण मी नंतर खोबऱ्याचा चुरा घातलेला आहे. तुम्ही इथे खोबरं वाटणामध्ये घालू शकता, म्हणजे यामध्येच वाटून जाईल. तर जिरं घालायचं आहे इथे आणि हे बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अति बारीक झालं पाहिजे असं नाही, थोडंसं ओबडधोबड झालं तरी बस आहे. आता ते हिरवं वाटण मी बाजूला काढलं आणि त्याच भांड्यामध्ये आपण जे मिरच्या वाफवून घेतलेल्या आहेत, उकडून घेतलेल्या आहेत ना हिरव्या, सॉरी लाल मिरच्या, त्या घालायच्या आहेत. आणि यामध्ये घालायचा अर्धी वाटी लसूण, मीठ घालायचं आहे आणि हे देखील वाटून घ्यायचं आहे लसणाच्या मिरचीसाठी. आता इथे खोबरं घेतलेलं आहे. हे बघा जवळजवळ दोन मोठे चमचे खोबरं मी किसून घेतलं आहे आणि हे जे वाटण आपलं लसणाच्या मिरचीचं वाटलं लाल वाटण, त्यामध्ये हे खोबरं घालायचं आहे आणि परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. खोबरं मी किसून घेतलं आहे कारण खोबऱ्याचे तुकडे राहायला नकोत म्हणून. आणि हे वाटलेलं जे वाटण आहे ते आता एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवते. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे उडदाची आमटी बनवण्यासाठी. या तेलामध्ये हिरवं वाटण घालायचं आहे, परतवून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित एकदम. आणि तोपर्यंत आता आपला कुकर खोलून घेऊयात. कढीपत्ता बघा इथे मी घातलेला आहे. कुकर खोलायचा आहे आणि जी आपली उडदाची डाळ आहे ती छानपैकी घोटून घ्यायची आहे आपल्याला.
उडदाची डाळ ही गरम गरम असतानाच व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ना ती व्यवस्थित घोटली जाणार नाही, त्यामुळं गरम असतानाच ही जरा थोडासा जो चमचा आहे त्यामध्ये फिरवायचा आहे. म्हणजे अति गाळ पण नाही, पण हां व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून आपली जी आमटी आहे ती छान मिळून येईल. तर जे हिरवं वाटण आहे ते छान परतून घेतलं आणि त्यामध्ये घातलेली आहे हळद आणि आपली डाळ यामध्ये घालून द्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. यामध्ये तुमच्या आवश्यकतेनुसार म्हणजे तुम्हाला किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे त्यानुसार ती आमटी बनवायची आहे, त्यानुसारच इथे पाणी घालायचं आहे. तर मी ना इथे जवळजवळ दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि हे ज्यावेळेस आत्ता तुम्हाला हे हिरवंगार दिसतंय, थोड्या वेळाने याचा कलर बदलणार आहे, कारण अजून डाळ पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेली नाही आहे. आणि त्यानंतर मी मीठ घातलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी या आमटीमध्ये आवळा घातलेला आहे. एक अख्खा आवळा मी यामध्ये किसून घातलेला आहे. तुम्ही ना आवळा प्रत्येक भाजीमध्ये असा किसून घालू शकता, कारण आपली मुलं किंवा आपणसुद्धा नुसता आवळा खात नाही आणि किती हेल्दी आवळा तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे असं भाजीमध्ये घातल्यानंतर कोणाला कळणार पण नाही की यामध्ये आवळा आहे आणि टेस्टसुद्धा भाजीची खूप छान लागते. कुठलीही आमटी असो किंवा कुठलीही भाजी असो, तुम्ही एक आवळा नक्कीच घालून बघा, भाजीची चव ही चांगलीच होणार आहे. तर आपली आमटी साईडला छान कड येतोय, तोपर्यंत आता लसणाच्या मिरचीला तेलाचा मस्त तडका देऊयात. तर इथे मी जवळजवळ तीन मोठे चमचे तेल घेतलं, गरम केलं चांगलं कडकडीत आणि या लसणाच्या मिरचीमध्ये वरून घातलेलं आहे. आता ही चटणी जी आहे आपली तयार झालेली आहे. व्यवस्थित तेल मिक्स करून घ्यायचं यामध्ये. थंड तेल घालायचं नाही आहे, गरमच तेल करून यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे चटणी टिकेल पण आणि एवढं तेल लागणार आहे या चटणीसाठी, तरच तिची टेस्ट पण छान येईल आणि ती टिकेल पण. तर आपली उडदाची आमटी देखील साईडला तयार झालेली आहे. आता बघा या उडदाच्या आमटीमध्ये मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी सुरुवातीला वाटणामध्ये खोबरं घालायला विसरले होते. तर मी इथे जे आपलं डेसिक डेसिकेटेड कोकोनट जे असतं म्हणजे खोबऱ्याचा चुरा, तर ते इथे मी तीन चमचे घातलेला आहे. तुम्ही जर सुरुवातीला वाटणामध्ये खोबरं घालणार नसाल तर आत्ता इथे घातलं तरीसुद्धा चालणार आहे. परत एक छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आप आपली उडदाची जी आमटी आहे ती तयार होणार आहे. उडदाच्या आमटीचा कलर बघा आधी कसा होता ग्रीन कलरमध्ये, आता ही छान हिला कड आल्यानंतर हिचा कलर बदललेला आहे.
तर आता सोबतच मस्त ज्वारीची गरमागरम भाकरी मी बनवलेली आहे. साईडला तुम्ही बघितलं असेल मगाशी की राईससुद्धा, भातसुद्धा आपला इंद्रायणी भात शिजत होता. तर खूप छान मस्त रात्रीचा बेत बनवलेला आहे. दिवसासुद्धा बनवू शकता तुम्ही आणि नक्की ट्राय करून बघा उडदाची आमटी. आणि हा आवळा घालायला विसरू नका, कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही आवळा घालू शकता, टेस्टमध्ये जास्त फरक पडणार नाही, उलट टेस्ट भाजीची छानच होणार आहे. तर उडदाची आमटी तयार आहे, लसणाची चटणी तयार आहे, भाकरी तयार आहे, भात तयार आहे. तर मी आता ताट बनवून घेते. आणि हो, रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच वेगळ्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.